Jalgaon एमआयडीसी police ठाण्यातील police नामदार प्रदीप चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की मेहरुण बगीचा परिसरात गांजा विक्री करण्यासाठी एक संशयित मोटरसायकलवर फिरत आहे. सदरची बातमी त्यांनी police निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. ते स्वतः तसेच police उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर, police नामदार योगेश बारी, police कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे अशांचे पथक तयार करून पथकाने गांजा विक्री करणाऱ्याचा शोध घेत असताना तो शिवाजी महाराज उद्यान मेहरू मेहरुण बगीचा येथे आढळला. पळून जाऊ नये म्हणून चारही बाजूंना सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्याजवळ एक गांजा भरलेली गोणी मिळून आल्याने police निरीक्षक संदीप पाटील यांनी शासकीय पंच, फोटोग्राफर, वजनकाटा धारक, फॉरेन्सिक व्हॅन घटनास्थळी बोलवली. संशयित मुकेश विष्णू अभंगे, राहणार करंजवाडा, तांबापूर, जळगाव याच्या ताब्यातून नऊ किलो दोनशे बावीस ग्रॅम गांजा आणि एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण एक लाख सात हजार एकशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गांजा बाळगणाऱ्याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास police उपनिरीक्षक सचिन नवले, police कॉन्स्टेबल चेतन पाटील करीत आहे. Csn News Marathi, Jalgaon.